नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील ज्या अंतरवाली सराटी इथं ते राहतात ते हे घर आहे. मी कोर्टाची ऑर्डर बारकाईने वाचली आणि ज्यांना माहिती आहे की आझाद मैदानावरती आंदोलन करण्याच्या आधी मुंबईमध्ये परवानगी घ्यावीच लागते. इनफॅक्ट मुंबईमध्ये कोणत्याही स्वरूपाचे सोहळे करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला पूर्व परवानगी लागते. उदाहरणादाखल श्री उद्धव ठाकरे, श्री राज ठाकरे हे जे त्यांचे वार्षिक मेळावे घेतात त्यासाठी परवानगी लागते, कारण एम एम आर रिजनमध्ये साधारणपणे अडीच कोटी लोक राहतात, त्यातले ऐंशी लाख लोक हे रोज प्रवास करत असतात. आणि मनोज जरांगे यांनी आमच्या मुलाखतीमध्ये जो आकडा सांगितला पंचावन्न लाख लोक येणार, तीन कोटी लोक ह्या लोकांना पाठवण्यासाठी येणार, तर त्याच्यानंतर ऑब्व्हियसली कुणीतरी न्यायालयामध्ये जाणार होतं, तसं ते न्यायालयामध्ये गेलं. पिटिशनर कोण आहे त्याचे तपशील बाहेर येतील, पण नेहमीचे जे सदावर्ते वगैरे मंडळी आहेत ते ह्या निकालाचं स्वागत करतायत आणि हे योग्य झालं वगैरे असं म्हणतात. कोर्टाने असं म्हटलेलं आहे की नवी मुंबईपर्यंत, बेलापूरपर्यंत तुम्ही येऊ शकता, मुंबईमध्ये तुम्हाला येता येणार नाही. जे मनोज जरांगे पाटील यांचं असं मत होतं की एक कॉरिडॉर आम्हाला काढून द्या आणि त्या कॉरिडॉरप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे जाऊया. जसं मुख्यमंत्र्याचे ओ एस डी मगाशी आले आणि त्यांच्याशीही बोलताना त्यांनी हे समजून घ्यायचा प्रयत्न केला की साधारणपणे त्यांचा मार्ग काय असेल. मी पोलिसांचे रिपोर्ट सगळे बघितले तर पोलिसांना साधारणतः अंदाज आहे की उद्याच्या ह्या इथून जे काही त्यांचं निघणं होईल दहा वाजता, तर त्यासाठी सहाशे पोलिसांचा बंदोबस्त आहे. त्याच्यामध्ये सोळा डी वाय एस पी, एकोणचाळीस चाळीस P S I, A P I, दोन प्लाटून आहेत आणि होमगार्ड असतील. तर हे सगळे लोक हे बंदोबस्तासाठी असतील. आणि मग जुन्नर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे शिवनेरी, तिथे ते जातील. तीन पातळीवरती मला असं दिसतं आहे की सरकारचा ह्या आंदोलनाचा जो प्रभाव आहे तो निष्प्रभ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एक काल जे जरांगे पाटील असं म्हणाले की सरकार उलथवून टाकू, त्याच्यानंतर सरकारची भाषा आक्रमक झाली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचं जर स्टेटमेंट बघितलं तर ते असं म्हणाले की ज्या सरकारला साडेतीन चार कोटी लाख कोटी लोकांनी निवडून दिले ते सरकार तुम्ही उलथवून टाकणारे कोण? आणि त्यांनी भाषा आणि सरकारची तयारी ह्या दोन्हीचे संकेत दिलेले आहेत. भाषा अशा अर्थाने की ज्या पद्धतीनं काल देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचे लोक, कारण मगाशी मी प्रवीण दरेकरांशी बोलत होतो, आम्ही दोघं लाईव्ह होतो, तेव्हा मी त्यांना दोन तीन प्रश्न विचारले की नऊ ज्या मागण्या मुलाखतीतनं आमच्या आल्या त्यातल्या दोन मागण्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की इथपर्यंतची चर्चा होऊ शकते, सरसगट मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश ह्याबद्दल मला दिसलं नाही की ते फार आग्रही आहेत. दोन मुद्द्यावरती ते आग्रही आहेत. एक म्हणजे ज्या गॅझेटर्समध्ये नोंदी आहेत त्या नोंदी संदर्भामध्ये सरकारनं निर्णय घ्यावा आणि त्याप्रमाणे परवानगी द्यावी, आणि दुसरं म्हणजे ज्यांच्या अठ्ठावन्न लाख नोंदी वगैरे मिळालेल्या आहेत तर त्यांना प्रमाणपत्र मिळतील असं बघावं. मग बरेचसे पुरावे त्यांनी सांगितले की कुठे दहा हजार घेतले जातात, चाळीस हजार घेतले जातात वगैरे.
तर दरेकरांना मी असं म्हणालो की ह्या मुद्द्यावरती सरकार चर्चा करेल का, तर ते म्हणाले की ह्याच्यावरती चर्चा होते. सो त्या पातळीवरती दिसतंय भाषा आक्रमक, दुसरीकडे ह्या मुद्द्यापैकी कुठे तोडगा निघू शकतो. आणि मंत्रिमंडळ उपसमितीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये आधीच्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन जसं शिंदे समितीला मुदतवाढ देणं वगैरे हाही प्रकार केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यातनं असं दिसतं आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये जे करणं त्यांना शक्य आहे ते करू अशा त्या भूमिकेत आहेत. आणि ती एक गोष्ट. दुसरीकडे आक्रमक भाषा, कारण मुख्यमंत्र्यांच्या मातोश्रीबद्दल जे अपशब्द जरांगे पाटील यांनी वापरले असा भाजपच्या मंडळीचं म्हणणं आहे, तर त्याला आक्रमक पद्धतीनं भाजपची नेते मंडळी प्रतिवाद करताना दिसतात. असं दिसतंय की ज्या पोलीस बंदोबस्ताची मी आकडेवारी तुम्हाला सांगितली, तर सरकार तयार आहे या आंदोलनाला सामोरे जाण्यासाठी. कदाचित एक कॉरिडॉर पण काढून दिला जाईल आणि जर आंदोलन झालंच तर त्या कॉरिडॉरच्या माध्यमातून ते नवी मुंबईपर्यंत येतील असं बघितलं. मला असं दिसतंय की जरांगे पाटील थोडेसे गाफील राहिलेत की ह्या कोर्टामध्ये ज्या पिटिशन्स होत्या त्याचा त्यांना अंदाजच नाही, कारण कदाचित एक्स पार्टी ऑर्डर झाली असेल किंवा ज्याला इंट्रीम ऑर्डर आपण म्हणतो तशी झाली असेल, कारण शेवटी न्यायालयाला मुंबईतल्या स्थितीचा विचार करावाच लागेल. आत्ता ते असं म्हणतात की आमच्या वकिलाच्या माध्यमातून आम्ही ह्या निर्णयाला प्रत्युत्तर देऊ किंवा कोर्टाकडं आमचं म्हणणं मांडू. अर्थात वेळ फार कमी आहे, उद्या सकाळी दहा वाजता त्यांना निघायचं आहे, आत्ता जवळपास संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत, तर ह्या मुदतीमध्ये कोर्ट तर काही सकाळी बसणार नाही. त्यामुळे ह्या क्षणाला ह्या आंदोलनाचा मुंबईत होणारा मार्ग न्यायालयानं बंद केलेला आहे. जर ह्या निर्णयाचं उल्लंघन करून मुंबईत जायचं असेल तर त्याची परिणिती पुढं अनेक कोर्ट कज्जे आणि पोलिसांना पोलीस बळ वापरण्याच्या दृष्टीनं, कारण मुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट फार महत्त्वाचं आहे की पोलीस बघतील की ह्या आंदोलनात काय करायचं. दुसरं स्टेटमेंट आहे कायद्याच्या चौकटीत राहून जे करणं शक्य आहे ते मी करेन. तर ह्या गोष्टी सरकारच्या पातळीवरती घडतात. मी लक्ष्मण हाके यांची मुलाखत बघितली, केलीच मुलाखत. असं दिसतं आहे की लक्ष्मण हाकेंना मी हा प्रश्न विचारला की आंतरवली सराटीपासून तीन किलोमीटर अंतरावरती येऊन तुम्ही कुणाला आव्हान देताय, तर ओबीसीच्या प्रश्नाच्या अनुषंगाने मला संचारबंदी कुणी घातली असं त्यांचं मत आहे. आणि मग कालचा जो सगळा प्रकार घडला, एक न्यायाधीश मार्ला परले यांचं जे स्टेटमेंट त्यांनी आत्ता माझ्या मुलाखतीत सांगितलं, दोन हजार दोनचं जजमेंट आहे की कुणबी आणि मराठा हे एक नाही आहेत, कुणबी आणि मराठा हे एक आहे असं मानणं हे सामाजिकदृष्ट्या मूर्खपणाचं आहे असं कोर्टाने दोन हजार दोनला जजमेंट दिलेलं आहे. त्या जजमेंटचा आधार त्यांनी सायटेशन वाचून दाखवली, तो आधार आहे अहिल्यानगरमधल्या राहुरीतल्या एका राजकारणी शेतकरी अशा मंडळीचा की जे कोर्टात गेले, जे रिस्पॉन्डंट नंबर तीन आहेत, आणि तिथे दीर्घकाळ चर्चा झाली, न्यायमूर्ती बाप बापट कमिशनचा तपशील तिथे आला आणि त्याच्यानंतर कोर्टाने असं म्हटलेलं आहे की मराठा आणि कुणबी एक आहेत असं मानणं हे सामाजिकदृष्ट्या मूर्खपणाचं आहे. आणि मग बाकीचे सगळे संदर्भ, एक जो धागा त्यांनी दिला आहे की बाय प्रोफेशन कुणबी हा कोणत्याही जात प्रवर्गातला असू शकतो, तो लिंगायत असू शकतो, तो ब्राह्मण असू शकतो, तो जैन असू शकतो वगैरे वगैरे. अर्थात मनोज जरांगे पाटील यांचं सम मत आहे की मातृसत्ताक आणि पितृसत्ताक अशा दोन्ही गोष्टी गृहीत धरून आपण ह्या मागणीवरती ठाम आहोत. आणि सरकारला तर आता अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत. आता कुठे गेली नानी? नानी इकडे या, अरे इकडे या, इकडे या. बरं, हे गाव चुरमापुरी, तुमचं?
चुरमापुरी.
तुम्ही चुरमापुरी, हाकेच्या अंतरावर आहे.
हम्म.
इथं काय पाच वाजता कशाला आले तुम्ही आता?
ईद आहे तीन किलोमीटर इथून.
हा होय ना, मग आत्ता कशाला आला तुम्ही?
आलो आपलं सहज बघायला, तयारीच बघायला.
बघायला, तयारी बघायला?
आता उद्याच्या निघायचं आहे.
तुम्हाला बी निघायचं आहे.
हो.
आणि गणपती?
हां, गणपती काय ते गणपती संगत जायचं.
अरे बहादर.
मग गणपती नाही का, गणपती संगत जायचं.
हां, घरचा गणपती का गावचा घेऊन जायचा?
नाही नाही, अरे जरांगे पाटला संग गणपती नाही का, टाकायला जायचं.
हां, आपण ते कोर्ट म्हणलं यायचं नाही मुंबईत,
बघू काय होईल, जिथं जाणं होईल तिथं होईल.
चलत.
हा नाही, मोटरसायकलवर.
तुम्ही मोटरसायकल जाणार तुम्ही?
हो, संघच आम्ही.
त्यांच्या मागच आम्ही.
अरे बहादर, जय विरूची जोडी आहे, जय विरूची.
मला नाही हाणता येत ते, आम्ही दोघं
हा, गाडी कोणती आहे?
दोघं संघच असतो.
हं, प्लेट आणा, प्लेट पिटा प्लेट आणा.
हा, कुठली? या इकडे. नानीला घेऊन आले होते तुम्ही.
मीच बोलतो ना, बोलतो ना मी.
हा, तुम्ही काय बोलणार आता?
विचारा मला काय कोर्टानं पाहू ना, काहीतरी ने परवानगी घेतलीच असेल ना पाटलांनी.
कोर्टानं सांगितलं ना आता. कोणी?
जे होईन ते होईन, समजाच होईन ना.
पाटील गाफील राहिलेत नाही?
नाही ना, असं कसं होईन? पाटील गाफील राहू शकत नाही.
हम्म. काय नाव आहे मुलीचं?
हिंदवी.
हिंदवी.
हो.
आणि नानीला घेऊन आले का? बोलो, हाक मारा नानीला.
ए, नानी या ना इकडे.
तुम्ही?
दोन मिनिटं.
परळी वैजनाथ.
अरे वा वा, परळीकर आले. तुम्ही कशाला चालले, कुठं चालले
मुंबईला.
तुम्ही? परळीवरून.
हां,
तुम्हाला काय अडचण?
कुणबी मराठा आरक्षण पाहिजे.
पण नोंदी सापडल्यात का
सापाड्यात ना आमचं गाव निघालं सगळं.
तुम्ही मामा?
इथलेच आहे.
बोरखेड, परळी तालुका, परळी संख्येचं.
हा, परळी
आम्ही दोघे चौघ परळी.
असं आहे का? तुम्ही परळीचे, पण ते कोर्ट म्हणाले तर यायचं नाही म्हणून.
कोर्ट म्हणलं पण ते पाटील
<laughs>
येणारच आहे, जाणारच आहे.
आता ठरवी त्यांना काय
हां, जाणार तुम्ही?
हा, येणारच.
मोटरसायकल चालले काय?
नाही नाही, टेम्पो.
हां, टेम्पो घेऊन.
आणि केले. हां.
तुम्ही नानीला कशाला घेऊन आले बरं इकडे जरा? हां, इकडे इकडे नानी इकडे.
एवढं सांगायला आलोय,
तुम्ही, तुमचं काय काम आहे इकडे?
भेटायला आलतो पाटलाला.
आलो भेटा, पाटलाला भेटायला आलतो.
हां, गाव शेजारी का तुमचं?
नाही, दहा किलोमीटर येतो ना आम्ही.
हां,
बरंच लांब.
बरंच लांब आहे.
असं आहे, नानीचे भाऊ विदर्भात आहेत, भावाला आरक्षण आहे, नानीच्या पोराला आरक्षण नाही.
हां,
मग सगळ्यालाच
हा,
अरे वा.
पाहिजे ना मुलाला आरक्षण, त्याच्यासाठी आलो म्हणा.
हां, थांबा जरा, इकडे नानी पुढं. काय होणार आहे आरक्षणानं?
मग सगळ्याचाच फायदा होईल ना, सगळे मुलं शिकलेले इतकाले, मग काय घरी राहायला लागले,
हां हां हां,
नानी नानीचा मुलगा काय शिकतो ते
मग त्यांचा काहीतरी फायदा तर होईल ना.
थांबा थांबा थांबा. हां,
विचारा ना तुम्ही. नानीचा मुलगा काय शिकतो ते.
माझा मुलगा बी शिकवतो,
तुम्हीच की.
मी नाही आणखीन एक माझा भाऊ आहे, एक मार्काने त्याला ढुकला, दोन मार्काने आर्मी
आणखीन एक आहे शिकवतो ना आणखीन.
थांबा थांबा थांबा.
ढुकलेला आहे.
हां नानी.
संभा संभाजीनगरला शिकायला आहे आणि दोन मार्कावरूनच काढा पहिले निवडलं, निवड केली ती त्याची, मग काढून टाकला.
हां हां, कशातनं काढून टाकला?
मग आरक्षण समजा नाही म्हणून आरक्षण असतात लागला असता ना तो.
आरक्षण नाही.
हम्म.
समजा आरक्षण असतं मग त्याला घेतलं असतं ना.
हम्म. आज तुम्हाला वाटतंय?
मग मग सगळ्याच सगळ्यासाठी समजा माझा लागला का सगळे मुलं समजा माझे काय सगळे काय एकच आले ना.
हम्म. हम्म. तुमचे भाऊ विदर्भातले, तुमचं माहेर विदर्भातलं आहे.
हा. हा.
कोणतं गाव?
हम्म, वाणेगाव.
तालुका?
तालुका देवघराचे त्यांना.
बुलढाणा जिल्ह्यातलं आहे.
हो.
मग त्यांना आहे की आरक्षण?
आम्हाला नाही ना.
त्यांना आहे, मग यांना पाहिजे ना.
असं आहे होय.
मग
मग तुम्ही जाणार काय मुंबईला?
हो.
जाता येईन, काय झालं जाऊ. सगळे चालले सगळे चालले म्हटल्यावर काय आपण गेलं.
कोर्ट म्हणलं की येऊ नका म्हणून.
हा, नाही आलेत मग मुलं जाते, पुन्हा मालक जाते, भाऊ जाते, हे सगळे.
हम्म. आणि शेतातली कामं?
शेत काय शेत चाललंच आहे.
शेतातलं काम आटोपले संध्याची.
हां, आणि गणपती?
गणपती आहे ना, मग आज खरडून थोडे जण काही राहते ना गणपतीसाठी, म्हातारे माणसं राहते, काही मुलं राहते बारका शाळातली, मग ते आहेत.
हम्म. घरी गणपती बसवायचा की नाही उद्या?
मग लहान मुलं आहेत ते बस येते ना, काही राहते ना. आता मायला नाही जायचं म्हणल्यावर मग आम्ही घरी राहू.
तुम्ही जाणार आहेत का? अच्छा ठीक. थांबूया आपण इथे. हां, थांबूया आपण इथे. कोर्टाच्या निर्णयाचं, सरकारच्या धोरणाचं आणि पोलीस बंदोबस्ताचं तिन्ही विश्लेषण तुम्ही बघितलं. तुमची काही मतं असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. बोलणारच आहे मी मनोज जरांगे पाटील यांच्याशी. थांबूया आपण इथे.